आज आपण बनवतोय सुक्का चिकन. त्यासाठी आपण मसाला भाजून घेऊयात आधी. त्यासाठी मी इथं काही खडे मसाले घेतलेत, त्याआधी थोडेसे हलके हलके फक्त गरम होईपर्यंतच भाजून घ्यायचे. खडे मसाले भाजल्यानंतर थोडंसं सुकं खोबरं किसून घेतलंय, ते थोडंसं भाजून घेऊयात. थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आणि काढून घ्यायचं. खोबरं भाजल्यानंतर घ्यायचं आहे कांदा भाजून. कांदाही छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्याबरोबरच थोडंसं टाकायच्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, त्याही छान भाजून घ्यायच्या. म्हणजे आपण ज्यावेळी सुक्कं चिकन बनवतो त्यावेळी त्यात लसणाचा कच्चेपणा जाणवत नाही. आता हे व्यवस्थित भाजून घेऊयात. कांदाही छान आपला भाजलाय, आता कांदा काढून घेऊयात. आता इथं आपला सगळा मसाला भाजून झालाय. आपण मसाल्यामध्ये घेतलोय सुकं खोबरं भाजून, कोथिंबीर, काजूचे थोडे तुकडे, आलं, कांदा भाजून घेतलाय आणि हे थोडे खडे मसाले भाजून घेतलेत आणि आली लसणाची पेस्ट करून घेतली, साईडला ठेवून देऊयात आणि हे सगळं बारीक करून घेऊयात. आपण आता मातीचं भांडं गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल टाकलंय, त्यात थोडासा कांदा टाकून घेऊयात. आपण हे चिकन थोडंसं आधी वाफवून घेणार आहोत आणि मग सुक्कं बनवणार आहोत. थोडासा कांदा टाकून घेऊयात. कांदा छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा गुलाबी रंग झालाय कांद्याचा, भाजलाय. आता त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेऊयात, तीही छान भाजून घेऊयात. छान असं परतून घ्यायचं. एक मिनिटभर चांगलं आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेलं एक पंधरा मिनटं चिकन आहे ते घालून घेऊया. त्याला आपण पंधरा मिनटं झाले हळद मीठ लावून ठेवलेलं ते घालून घेऊयात. छान असं मिक्स करूयात. सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्या तेलात व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. सगळं एकजीव करून घेतलंय आपण. छान असं मिक्स पण झालंय. आता काय करायचं, एक दहा पंधरा मिनटं लागतील ह्याला शिजायला. ह्याच्यावरती असं एका ताटामध्ये पाणी घेऊन ते ताट त्याच्यावरती ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनिटात त्याला पाणी सुटून ते शिजेल. तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊयात. पाणी गरम झाले, झाकण काढून बघूयात. तुम्ही बघू शकताय त्याला किती स्वतःचं पाणी, अंगचं पाणी सुटलंय. आता एक पाच ते दहा मिनिटं ह्याला परत असंच ठेवून देऊयात. पाणी गरम झाले एक दहा मिनिटं होऊन गेलेत. आता हे चेक करून घेऊयात.
त्याला छान असं अंगचं पाणी सुटलंय. आता एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि जे आपण गरम पाणी करायला ठेवलं होतं त्या ताटावरती ते पाणी आता त्याच्यामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्याच्या बेतावरती तुम्ही पाणी ॲड करू शकता. परत तीच प्रोसेस करायची, वर पाणी गरम करायला ठेवून द्यायचं, म्हणजे पाण्याच्या वाफेवरती आतलं चिकन शिजलं जातं. आपल्याला फक्त चिकन सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण सुक्कं चिकन बनवणार आहोत. आता चिकन शिजेपर्यंत वाट बघूयात. आपण सुरुवात करतोय आता सुक्कं चिकन बनवायला. त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. छान व्यवस्थित मिक्स करूयात एकसारखं. कांदा पटकन भाजला जावा त्यासाठी थोडंसं मीठ ॲड करूयात, म्हणजे कांद्याला पाणी सुटून कांदा पटकन भाजला जाईल. छान एकसारखा हलवून घ्यायचा. जास्त करपवायचा नाही कांदा, नाहीतर त्याची चव बदलेल. फक्त गुलाबी रंग येईपर्यंत हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याचा थोडासा रंग चेंज झाला की त्याच्यामध्ये ॲड करूया आलं लसणाची पेस्ट. तीही छान कांद्याबरोबर भाजून घ्यायची. आलं लसणाच्या पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायची. आणि शक्यतो चिकन मटण बनवताना, कोणतीही नॉनव्हेजची डिश बनवताना आलं लसणाची पेस्ट ताजी आणि फ्रेश करून घ्यायची, म्हणजे त्याचा वास चव एक नंबर राहते. छान अशी मिक्स करून झाल्यानंतर जो आपण मगाशी वाटण वाटून घेतले ते घालून घेऊयात. तेही छान कांद्याबरोबर परतून घेऊयात. ही चिकनची रेसिपी एवढी सोपी आहे ना की बॅचलर लोकही याला पटकन बनवू शकतात आणि ह्याला फारसं काही सामानही लागत नाही. घरच्या साहित्यामध्ये पटकन बनवून होतो चिकन मसाला हा किंवा सुक्कं चिकन. थोडासा मसाला भाजत आला की खाली लागतोय असं वाटलं की त्याच्यामध्ये थोडंसं चिकनचा स्टॉक ॲड करायचा आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक दोन मिनटं ह्याला असंच शिजून द्यायचं, म्हणजे आपला मसाला खाली चिटकणार नाही. आता आपण झाकण काढून घेतले. छान असा मसाला भाजला झाला गेला एकसारखा. आता ह्याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊयात. एक चमचाभर कांदा लसूण मसाला, ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, जाऊन नक्की बघा. त्याच्यानंतर थोडी हळद, धनेपूड, थोडीशी मिरची पावडर, थोडा गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. परत एकदा थोडासा चिकनचा स्टॉक ह्याच्यामध्ये ॲड करायचा आणि एक पाच ते दहा मिनटं ह्याला असंच शिजवून घेऊयात. झाकण ठेवून शिजवून घ्यायचं पाच ते दहा मिनटं. आता झाकण काढून बघूयात. छान असा आपला मसाल्याने तेल साईडला सोडले म्हणजे आपला मसाला छान असा भाजलाय. हलवून घ्यायचं एकदा. छान असा मसाला भाजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये शिजलेलं आपलं चिकन ॲड करून घेऊयात. जेवढं सुक्कं बनवायचं आहे तेवढे पीस घालून घ्यायचे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्याला. सगळा मसाला ह्या चिकनच्या पीसना लागला पाहिजे. असं सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. छान असं मिक्स झाले. आता एक दोन मिनटं आता याला अशीच वाफ काढून घेऊयात. झाकण ठेवूयात, दोन मिनटं असंच ठेवून देऊयात. आता झाकण काढून घेऊयात. छान अशी वाफ बसले. वरून घालून घ्यायची आता बारीक चिरलेली कोथिंबीर. हा हा दिसते ना एकदम भारी. जेवढं भारी दिसते तेवढंच टेस्टलाही ते सुंदर आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.